नमस्कार मित्रांनो, माझी बहीण लाडकी योजनेअंतर्गत योजनेची जी काही लाभार्थ्यांची यादी आहे त्या महिलांची यादी आता ऑनलाईन पद्धतीने दर्शवण्यात आलेली आहे. ती यादी कशाप्रकारे पाहायची हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जरासा वेळ वाया न घालवता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया. या ठिकाणी तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती यायचे आहे आणि इथे सर्च अँड टाईपवरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी धुळे कॉर्पोरेशन सर्च करायचे आहे. तर अशा प्रकारे धुळे कॉर्पोरेशन सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे, तर मित्रांनो, अशा प्रकारे पेज ओपन झाल्यानंतर माझं नेट जरा स्लो आहे, तर तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादीवरती क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी मी त्याच्यावरती क्लिक करतो. तर येथे पाहू शकता काही मित्रांनो 1 ते 2 मिनिट तुमच्यासमोर टायमर घेईल, कारण की मित्रांनो खूप युजर या ठिकाणी जात असल्या कारणाने काही वेळ लागू शकतो. तर मित्रांनो, मी वेबसाईट ओपन करून घेतो. तर अशा प्रकारे वेबसाईट ही ओपन होईल. नंतर तुम्हाला इथे SR number दिलेला आहे, 1 ते 15पर्यंत ही यादी या ठिकाणी दिलेली आहे. वार्डनुसार मित्रांनो ही यादी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इथे डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर संपूर्ण यादी तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल. या ठिकाणी संपूर्ण यादी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक, जन्मतारीख, आधार क्रमांक अशी संपूर्ण मित्रांनो यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो थोडी प्रायव्हसीचा इश्यू आहे, यामुळे आपण व्हिडिओ थोडा ब्लर केलेला आहे, पण मित्रांनो समजून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यादी पाहू शकता. फक्त ही यादी धुळ्याचीच आहे, त्यामुळे पुढील व्हिडिओ मित्रांनो यादी प्रकाशित झाल्यानंतर येतील. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील जिल्ह्याची यादी आल्यानंतर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत ती यादी देण्याचा प्रयत्न मी नक्की करेल. तर मित्रांनो, भेटूयात एका पुढील आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.